नंदुरबार तालुक्यातील आष्टे व परिसरात अवकाळी पावसाने झोडपले. आमदार शिरीष कुमार नाईक यांनी केली पाहणी. आष्टे तालुका नंदुरबार मागील बऱ्याच दिवसांपासून अवकाळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात उत्तर महाराष्ट्रात सर्वत्र नुकसानकारक ठरत आहे. मागच्या महिन्यात 2-3 तारखेला अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात कांदा पिकासह घरांच्या पडझडी मोठे नुकसान झाले होते. त्यातच दिनांक 13 व 14 मे रोजी प्रचंड वादळासह जोरदार बेमोसमी पावसाचं आगमन झाले. त्यात आष्टे महसूल मंडळातील अजेपूर, हरिपूर, सुतारे यासह अनेक गावांना मोठ्या प्रमाणात या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणी शेतात पाणी साचल्याने कांदा पीक पाण्यात तरंगताना दिसत आहे. ग्रामीण भागात घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून त्यात घरांचे पत्रे, मोठे मोठे वृक्ष, लाईटचे खांब यांचं नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या मोसमी पावसाच्या व वादळाने झालेल्या नुकसानाची पाहणी नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रत्यक्ष गावात व शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली. झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश नंदुरबार तहसीलदार यांना भ्रमणध्वनीद्वारे दिले. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून पालकमंत्री तथा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना योग्य ती शासकीय मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार, पंचायत समिती माजी सदस्य कमलेश महाले, रामू कोकणी, पुरुषोत्तम पाटील यांसह परिसरातील सरपंच व पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या आठवड्यापासून आष्टे परिसरामध्ये पाऊस पडतो आहे. अवकाळी पावसामुळं काल प्रचंड प्रमाणामध्ये अजेपूर, बंधारपाडा, केवडीपाडा आणि सुतारपाडा ह्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं आणि कांद्यांचं नुकसान झालेलं आहे. बंधारपाड्यालासुद्धा आम्ही पाहणी केली आणि तिथं 5-6 घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पत्रेसुद्धा उडून गेलेले आहे. केवडीपाड्यामध्ये सुद्धा ह्या घराची पाहणी करायला आलो आहे. इथे सुद्धा ह्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ह्या आष्टे परिसरामध्ये जो अवकाळी पाऊस पडलेला आहे त्याच्यामध्ये काल आम्हाला 50, 60, 70 वर्षाच्या वयस्कर बांधवांनीसुद्धा सांगितलं की जे आमच्या अख्ख्या आयुष्यामध्ये असा पाऊस आणि असं वादळ वारा आम्ही बघितला नाही. म्हणजे 2-5 मिनटामध्येच एवढ्या मोठ्या प्रमाणात वारा, प्रचंड हवा आणि गारपिटासहित मोठ्या प्रमाणात पडल्या आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेषतः ह्या भागामध्ये कांदा पीक हा पिकवलं जातं आणि कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. परवा ह्या नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री महोदय नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि निश्चितच आम्ही हे घरं पडलेले आहे आणि जे शेतकऱ्यांचं मोठे नुकसान झालेले कांद्या त्याच्याबद्दल भरपाई देण्यात यावी अशी आम्ही मागणी करणार आहोत.
MDTV news साठी प्रतिनिधी नारायण धोडरे, ग्रामीण नंदुरबार.